बायकाच्या दुखावाचा उपाय म्हणून आम्ही एवढं मोठं दुकान काढलं आता बायाला जंपर शिवायला लांब जायची गरजच नाही आणि आता माझा मुलगा यायचं काय करतो करू मी अहो हात बी नाही बायकांना लगेच माफ घेतो तू असं जगात तरी तुम्हाला दे की नाही माझा खरा वारस आता तू बोल काहीतरी बोल बोल खर तर धन्यवाद बरं का तुम्ही सगळे इथं जमलाय मला लय भारी वाटत माझ्या दुकानाच्या ओपनिंग ला आज एका शब्दाला एका शब्दाला लगेच किंमत देऊन सही मॅडम तुम्ही इथं आला लय भारी वाटतंय मला नाहीतर आम्ही काय तुम्हाला टीव्ही बघायचो आज प्रत्यक्षात बघतो भारी वाटतंय तुमचं लग हाय आमच्या बरोबर आमचं दुकान पण आता जोर चाललं असेल खर तर तुमच्याबद्दल सांगतो आमचा आप्पा खरं तर मी आप्पाने मला लहानपणी हाणलं होतं म्हणून मी घरात पळून गेलो होतो आणि घरापासून लांब गेल्यामुळे मला घरची माया कळली प्रेम कळलं आता परत आलो मला जवळ केलं तुमचा आशीर्वाद असाच काय ठेवा बरं आज आभार मानाय तुझा बी आभार आहे तू आहे म्हणून मी माझं काय आहे सांग बर सई मॅडम खरंच थँक यू बर का तुम्ही इथं आलाय आणि आता आजपासून आमचं दुकान ओपन झालंय त्यामुळे बायकांनो तुमचे कपडे विपडे जे काय असतील तुम्ही शिवायला या माप घेतो असं म्हणत मी तुमचं स्वागत करायला आहे एवढी मोठी नटी याच्याकडे चंपर शिवणार चालल्यानंतर बाकीच्या नट्या मी येणारच केली आमच्या गावातल्या लोकांची नुसती चंद्र सही मॅडम तुम्ही बोला जरा काहीतरी नमस्कार मला आज इथे येऊन खूप आनंद होतोय कारण मी माझ्या पश्चिम महाराष्ट्रात आली आहे मी महाराष्ट्रभर आहे देशात आहे देशाच्या बाहेर आहे पण आपल्या घराजवळ येऊन खूप आनंद होतोय आणि मला असं वाटतं की तुमच्यावरती देवाचा आशीर्वाद आहे खऱ्या अर्थाने तुम्ही देव माणूस आहात आणि तुम्ही इथे राहता कामा नाही तुम्ही मुंबईला चला तिकडे एक शाखा उघडा कारण मला असं वाटतं आमच्या इंडस्ट्रीला तुझी तुमच्या टॅलेंटची खूप गरज आहे कारण असा युनिक टॅलेंट कुठेच नाही पाहिलाय आम्ही तर या तिकडे ब्रांच एक पाहिजे आम्हाला मुंबईला हो मी गॅरंटी देते तुमची पहिली क्लायंट मी असेल आणि मी ही, -ही गॅरंटी देते की मध्ये वेब सिरीज मध्ये सिनेमांमध्ये तुमचे कपडे दिसतील तुमचे ब्लाउजेस शिवलेले दिसतील आणि मॉडेल सुद्धा तुमचे ब्लाउजेस घालून रॅम्प वॉक करतील आपा। माझी ही आयडिया खूप चांगली आहे तर याच्यावरती नक्की विचार करा आणि मला आज इथे बोलवल्याबद्दल खूप खूप खुँ धन्यवाद मला माझ्या पश्चिम महाराष्ट्रात येऊन खूप भारी वाटतय आणि तुमचा पाहुणचार चार बघून मी थक्क झाली आहे आणि मी आजींची फॅन आहे आजी आजींची स्टाईल एकदम युनिक आहे तुमच्या ब्राऊजेस सारखी आणि मला उत्सुकता आहे आज जाऊन बघायची की नक्की काय काय आहे काय काय पॅटर्न आहे आणि आजचा ब्लाउज पण यांनी शिवलं बर का